तर प्रांजल खेवलकरांच्या अटकेनंतर रोहिणी खडसेंनी आपलं मौन सोडलंय. कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर विश्वास असल्याचं रोहिणी खडसे म्हणाल्यात. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असल्याचं देखील रोहिणी खडसेंनी म्हटलेलं आहे. त्यामुळे रोहिणी खडसेंनी या संदर्भातलं ट्विट केलंय. प्रांजल खेवलकरांच्या अटकेनंतर रोहिणी खडसेंनी अखेर मौन सोडलंय. तर रोहिणी खडसे यांचं ट्विट आपण सध्या पाहतोय. कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल. Jai Maharashtra अशी पोस्ट यावेळी रोहिणी खडसे यांनी केलेली आहे. रेव ड्रग पार्टीतील निखिल पोपटाणी आणि श्रीपाद यादव सराईत गुन्हेगार आहे. निखिल पोपटाणीवर कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीपाद यादववर बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे रेव पार्टीतील निखिल पोपटाणी आणि श्रीपाद यादव हे सराईत गुन्हेगार असल्याचं तपासात उघड झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यावरील इतर गुन्हे देखील आता समोर आलेले आहेत. तर काल या सगळ्या आरोपींवरची सुनावणी पार पडली. या दरम्यान कोर्टात नेमकं काय घडलं पाहूयात. सरकारी वकील म्हणाले, आरोपीच्या नावावर रूम बुक होती. कोकेन कुठून आणलं याचा शोध सध्या सुरू आहे. तर यावेळी प्रांजल खेवलकरांचे वकील म्हणाले, यापूर्वीही खेवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न झाला. राजकीय करिअर संपवण्यासाठी हा आरोप करण्यात येतोय. खेवलकरनं अंमली पदार्थाचं सेवन केलं नाही असं खेवलकरांचे वकील म्हणाले. त्यामुळे आता काल पुण्यातील या रेव पार्टीतील सर्व आरोपींचा तपासादरम्यान सुनावणी पार पडली, ज्यामध्ये या दोन्ही सर्व आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे, ज्यामध्ये एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांचा देखील समावेश आहे.